तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
तर जय महेश पब्लिक फर्स्ट चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे दिवस, मला वाटते पहिला, दुसरा दिवस, चौथा, पाचवा दिवस आहे ट्रान्सफॉर्मेशनचं. तर मी बुधवारी, मला वाटते मी गुरुवारपासून चालू केली, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, काल चौथा, आज पाचवा दिवस आहे. काल पुण्याला गेलो पण प्रॉपर डाएट काय झालं नाही, फक्त मी काहीतरी पोहे बिहे खाल्ले असतील बाहेर, बाकी अख्खा दिवस काय खाल्लं नाही, कारण डाएट चालू आहे आपल्या आपल्या ट्रान्सफॉर्मेशनसाठी. मी फास्ट फूड पूर्ण अवॉइड करतोय. डाएटची सुरुवात झाली सकाळची. हो का, काय काय याच्यात? बदाम, अंजीर, काबुली चना, काळे मनुके आणि पांढरे मनुके. तर आता हे सगळं संपवतो आणि भेटतो डायरेक्ट सेकंड मिलला. चला मित्रांनो, आता एक तासाचा गॅप झालेला आहे. तर आता एक तासानंतर आपण काय खातो? आपण खातोय चॉकलेट, चॉकलेट ओट्स, त्यानंतर इथं किसमिस आहे, इथं बदाम आहे, इथं ओट्स आहे आणि त्याच्यावर हनी. मग जरा टेस्टला थोडं चांगलं लागतं ना, ओट्स असं लई भारी लागतं, पण आपलं एक काय म्हणतात मसाला लागतो ना, त्यामुळे हनी टाकतो आपण तिथं. तर आता हे सगळं आवरतो, आंघोळ करतो आणि डायरेक्ट भेटतो तुम्हाला आंघोळ झाल्यावर. चला तर मित्रांनो, आपण आपण रेडीमेडी झालेलो, मस्तपैकी आंघोळ बिंघोळ झाली. तर आता आपण निघालो कुठं? आई जगदंबेच्या आशीर्वाद गेलं. तर तुम्ही बघा, डाएट बीट आपलं सगळीकडे चालू आहे, एकदम जबरदस्त चालू आहे. तर डाएट बीट मस्त चालू आहे, तुम्हाला दिसतं तसं बॉइलिंग बिलिंग आपलं, म्हणजे जे आपण सकाळी नाश्ता करतो ते रात्री इथं भिजून ठेवतो आपण. तर आता सगळ्यात चालू आई जगदंबेचे आशीर्वाद घ्यायला पहिलं. तर मित्रांनो, मी चाललोय, तुम्ही पण या. तर चला. तर मित्रांनो, तुम्हाला ही रोज का दाखवतोय मी? ही रोज असं दाखवायचं कारण आहे की मंदिरचं काम चालू आहे आणि त्यातल्या त्यात ह्याची वरचं मग हो का, तुम्ही जर व्हिडिओ सगळे बघितलं असेल, हळूहळू हळू तयार होत चाललाय ना आपला ही भगवा झेंडा.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
मित्रांनो, आपल्यासोबत ओंकार, मोहन आणि आम्ही चाललोय कुठे? तर वायसीएमला चाललोय. तिथं पादुका दर्शन आले, तिथं आपण बघा समोर तुम्ही बघा पादुका दर्शन सोहळा. तर आता इथं आपण चाललोय, आज बघूया कसं आपलं दर्शन भेटतंय. नाही तर भाऊ म्हणलं विषय हार्ड असतो होय ओंकार?
काय एकदम विषय हा.
हा, दोन मिनिटाचं दर्शन.
आज करा पण आमचा कुठे नाद करा.
हा,
हा, देवाला नाद करायचं नाही म्हणायचं. नाद करते काय?
डायरेक्ट दोन मिनिटाचं दर्शन, व्ही I P दर्शन आहे ओंकार भाऊचं.
हा मग.
हा, तर बघूया काय होतं,
माझं वटच तेवढा आहे ना वरती, डायरेक्ट वरच हातात बसेल असं.
बघू दर्शनाला किती वेळ लागतो आता.
हा. हॅलो.
सर्व मान्यवर उपस्थित.
शेवा आता पूजा पूजेचं सामान असं आणलं असलं तर पूजेला बसेल म्हणावं, प्रवचन झालं शेवा.
यानंतर.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय जिमला. तर आता जिमला गेलोय तर छोटू बाय तिथंच गेला. छोटू बायने गद्दारी केली, आज फोन नाही केलं, काय नाही, डायरेक्ट गेलं जिमला. तर आपण आता चाललोय थोडं असं केलं की कारण लय जास्त प्रमाणात जातात किडे. जाऊन दे, जिम मध्ये जाऊन भेटू आहे तुम्हाला. चला, आपला वर्कआउट झालेला आहे, एकदम मस्त वर्कआउट झालं. लाईक चेस्टचा बेकार वर्कआउट मारला. व्हिडिओ का काढा आम्ही? कारण आमचं कोण व्हिडिओ काढणार, व्हिडिओग्राफरच येत नाही. लखनचं ऑपरेशन झाले आणि आपला छोटा मेंबर सध्या त्याचं पेपर आहेत आणि आमच्या सरांना ते काय पटत नाही माझे व्हिडिओ काढले, त्यामुळे आपण व्हिडिओ काढले नाही. छोटू बाया गेला निघून. तर आता आपण जायचं आणि बघायचं आपलं डाएट कसं काय होतं. तर चला, भेटूया डायरेक्ट घरी. रितेश बाया भेटलेला आहे. हार काय ए, हाराची ऑर्डर द्यायला आला काय हो? ए अंके, हाराची ऑर्डर दिली का लग्नाची? बघा मग अंक तो लागणार. ए, हाराची ऑर्डर दिली का?
माझं नाही ओळख.
इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.